सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालयाच्या पीएम यंग अचिव्हर्स अंतर्गत राष्ट्रीय परीक्षा एजन्सीमार्फत नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 400 गुणांची शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेला panhala तालुक्यातील कोतोली इथल्या बाबासाहेब पाटील हायस्कूलचे 17 विद्यार्थी बसले होते. यापैकी ओबीसी प्रवर्गातील 5 विद्यार्थ्यांना लाखोंची शिष्यवृत्ती मिळाल्यानं शाळेमध्ये आनंदाचं वातावरण आहे. गुणवंत विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं नुकताच सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची गोडी लागावी या हेतूनं सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालयाच्या पीएम यंग अचिव्हर्स अंतर्गत राष्ट्रीय परीक्षा एजन्सीमार्फत 9वी आणि 11वी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर परीक्षा घेण्यात आली होती. या परीक्षेसाठी जिल्ह्यातील 33 शाळांची निवड झाली होती. त्या शाळांमधून panhala तालुक्यातील कोतोली इथल्या बाबासाहेब पाटील हायस्कूलची निवड झाली होती. शाळेनं विद्यार्थ्यांना अचूक मार्गदर्शन करून नववीत शिकणाऱ्या 17 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून यशाचे मानकरी बनवलंय. त्यापैकी ओबीसी प्रवर्गातील कल्याणी पोवार, मनस्वी कुंभार, प्रणाली चव्हाण, पवन मगर, मधुरा चौगले या 5 विद्यार्थ्यांच्या खात्यात 3,32,000 रुपयांची शिष्यवृत्ती जमा झाली आहे. शिष्यवृत्ती जमा झालेल्या विद्यार्थ्यांचा संस्था सचिव युवराज गायकवाड, मुख्याध्यापिका वर्षाताई गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना केंद्र शासनाकडून लाखो रुपयांची शिष्यवृत्ती मिळण्याची ही पहिलीच वेळ असून यापुढील काळात देखील यशाची परंपरा कायम राखणार असल्याचं युवराज गायकवाड यांनी सांगितलं. पालकांच्या वतीनं मुख्याध्यापिका वर्षाताई गायकवाड, सचिव युवराज गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थेचे संस्थापक शिवाजी गायकवाड, MV Chougule यांच्यासह शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचं मार्गदर्शन लाभलंय.